नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. हवामानात नेमकी काय बदल होतोय आणि सध्या काय परिस्थिती आहे या संदर्भातली ही अपडेट आहे. आज 17 तारखेला स्कायमेटच्या अंदाजानुसार कोल्हापूर आणि सिंधुदुर्गच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. एका दुसऱ्या ठिकाणी शिडकावा होऊ शकतो. 18 तारखेलाही पावसाळी वातावरण आहे, परंतु हा कमी दाब अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला तयार होत असून त्याचा महाराष्ट्रात फारसा परिणाम होताना दिसत नाही. 24-25च्या दरम्यान स्कायमेटने दाखवलेलं वातावरण आज मात्र दाखवलेलं नाही. जवळपास 31 डिसेंबरपर्यंत स्कायमेटने कुठलंही पावसाचं वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. जवळपास 26 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होणार नाही अशा प्रकारचा अंदाज ECMWF मॉडेलने दिला आहे. त्याच पद्धतीने GFS मॉडेलने सुद्धा जवळपास 1 जानेवारीपर्यंत कुठल्याही प्रकारे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. मात्र दक्षिण भारतामध्ये तामिळनाडू, केरळ, कर्नाटकचा दक्षिणी भाग या ठिकाणी जोरदार पावसाचं वातावरण तयार होणार आहे. कमी दाबाचं क्षेत्र देखील अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला तयार होण्याची शक्यता वर्तवलेली आहे.